थंडीच्या दिवसांमध्ये अशी ही नैसर्गिक गोडवा असलेली खारकेची पावडर आपण methiche ladu, ड्रायफ्रूटचे लाडू अशा बऱ्याच अशा पदार्थांमध्ये करतो. पण याच खारकेची पावडर तयार करताना मात्र खूप अवघड होऊन जातं. पण आज आपण या खारकेची पावडर घरच्या घरी, ते पण kharik न सुकवता न भाजता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कशी करायची ते पाहणार आहोत. kharik फोडताना पण अजिबात आवाज येणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही ही kharik काही वेळातच फोडून तयार करू शकता. अशी ही मस्त साधी सोपी पद्धत तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही kharikpowder घरच्या घरी तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीनं तयार करू शकता. खारकेमध्ये पण दोन प्रकार असतात, एक गडद चॉकलेटी रंगावरची kharik असते आणि अशी ही पिवळसर रंगावरची kharik असते. जी तुम्हाला योग्य वाटेल ती तुम्ही इथं विकत घ्या. आणि मी इथं 1 किलोच्या प्रमाणात ही हलकीशी पिवळसर रंगावरची kharik विकत घेतलेली आहे. आता पॅकेटमध्ये असताना ही kharik थोडीशी नरम असते, तर हीच kharik ज्या वेळेला आपण पावडर तयार करतो त्यावेळेला मात्र बनवायला खूप अवघड होऊन जातं. आता ही kharik फोडत असताना पण ह्याच्यामधल्या बिया काढताना पण बराच असा त्रास आपल्याला होतो. kharik फोडत असताना खूप सारा आवाज येतो. तर ह्या kharik कशी फोडायची ह्याचे दोन प्रकार तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला कोणता योग्य वाटतोय त्या पद्धतीनं तुम्ही ही kharik फोडून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं म्हणजे खलबत्त्याच्या दांड्याने तुम्ही हे kharik आहे ती अशी फोडून घेऊ शकता. खलबत्त्याऐवजी तुम्ही एखादा दगड, छोटासा दगड घेतला तरीही चालेल. देठ आणि बी ह्याच्यामधले आपल्याला सेपरेट करून घ्यायचे. तर ही kharikpowder ज्या वेळेला आपण बाहेरून विकत आणतो त्यावेळेला कोणत्या क्वालिटीची kharik वापरतात ते आपल्याला माहीत नसतं, कशी बारीक करतात ते आपल्याला माहीत नसतं. पण अशा पद्धतीनं घरच्या घरी चांगल्या क्वालिटीची kharikpowder तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. तर याच्यामधल्या बिया आणि देठ आपल्याला बाजूला काढायचं आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही अशी kharikpowder kharik फोडून घेऊ शकता. दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. तर पक्कड सगळ्यांच्याच घरात असते, तर पकडीने तुम्ही अशा पद्धतीनं ही kharik खारकेमधली बी आणि देठ आहे तो सेपरेट करू शकता. जो खारकेचा देठ आहे तो पुढच्या बाजूला घेऊन असं थोडंसं पकडीने प्रेस केलं ना की बरोबर अगदी काही वेळातच दोन तुकडे होतात. तुम्हाला जास्त प्रेस म्हणजे जास्त kharik दाबायची पण गरज लागत नाही, पटकन ही, कारण kharik आहे थोडीशी नरम असते त्याच्यामुळे ही पटकन फुटली जाते. तर या पद्धतीनं पण पकडीच्या साहाय्याने पण ह्याचे दोन भाग तुम्ही करून आतमधली बी आणि देठ तुम्ही सहज काढू शकता. तर दोन प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहेत. मगाशी खलबत्त्याच्या दांड्याने फोडून दाखवली, पण त्या पद्धतीनं खूप आवाज येतो. पकडीच्या साहाय्याने तुम्ही पटकन ह्याचे दोन तुकडे करून घेऊ शकता. मी पण ही सगळी kharik आहे ती पकडीनेच अशा पद्धतीनं व्यवस्थित अशी फोडून घेतली, म्हणजे ह्याचा आवाज पण जास्त होत नाही आणि ह्याच्यामधल्या बी आणि देठ व्यवस्थित असा काढता येतो. फक्त काय होतं, ही बी फोडल्यानंतर, बिया काढल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमधून बारीक करत असताना मिक्सरचं भांडं खराब होणार नाही. तर हे पहा, व्यवस्थित मी हे बारीक करून घेतलं. याचे जास्त पण बारीक तुकडे केले नाहीत तरी चालतील.
तर ही kharikpowderच्या दोन पद्धती मी kharik कशी फोडायची याच्या दोन पद्धती मी तुम्हाला दाखवल्या. तुम्हाला कोणती योग्य वाटते त्या पद्धतीनं तुम्ही ही kharik फोडून घेऊ शकता. आता तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये असं तुम्ही kharik आहे ती सुकवून घ्या. उन्हाची सोय नसेल तर मात्र तुम्ही ही kharik आहे ती अशा पद्धतीनं व्यवस्थित एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, जाडसर पिशवी बघून घ्या, या पद्धतीनं ही kharik आहे ती आपल्याला व्यवस्थित ह्या पिशवीमध्ये पॅक करून घ्यायची. आता बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच जणांनी उन्हाची सोय नसते, तर उन्हाची जर तुमच्याकडे सोय नसेल तर मात्र तुम्ही अशा पद्धतीनं ही व्यवस्थित kharik पॅक करायची आणि पूर्ण रात्रभर आपल्याला ही फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची. म्हणजे दुसऱ्या दिवशी ही kharik पूर्णपणे कडक होते आणि कडक झालेली ही kharik आहे ती मिक्सरमधून अगदी पटकन बारीक होऊन निघते. आता तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर मात्र तुम्ही उन्हामध्येही सुकवून घेतलं तरीही चालेल, पण उन्हाची ज्यांच्याकडे सोय नसेल तर मात्र तुम्ही अशा पद्धतीनं ही kharik आहे ती थंड पूर्णपणे फ्रीझरला लावून घ्या आणि दुसऱ्या दिवशी ह्याची पावडर आहे ती बनवायला घ्या. आता माझ्याकडे पण जास्त ऊन नसतं, अगदी काही वेळासाठीच ऊन येतं, तेवढ्या उन्हामध्ये काही ही kharik आहे ती सुकणार नाही, त्याच्यामुळे मी पण ही kharik आहे ती फ्रीझरला लावलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी ही फ्रीजमध्ये काढून ह्याची आता पावडर आपण लगेचच तयार करायला घेऊया. तर 1 किलो kharik आहे ती मी एकाच पिशवीमध्ये पॅक करून घेतली. तुम्ही 2 पिशव्यांमध्ये ही व्यवस्थित अशी पॅक करून ठेवली तरी पण चालेल, कारण ज्या वेळेला आपण kharikpowder तयार करायला घेतो त्यावेळेला थंड थंडच ही kharik आहे ती आपल्याला लगेचच बारीक करून घ्यायची. थोड्या वेळासाठी जरी तुम्ही हे बाहेर काढून ठेवलं तरी पण ही kharik आहे ती परत ओलसर व्हायला लागते आणि ओलसर झालेली kharik मिक्सरमधून पटकन बारीक होऊन निघत नाही. तर जोपर्यंत थंड आहे तोपर्यंतच ही kharik आहे ती आपल्याला बारीक करून घ्यायची. जास्त प्रमाणात जर तुम्ही करत असाल तर 2 पिशव्यांमध्येही तुम्ही पॅक करून ठेवा. तुम्ही ह्याच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की kharik आहे ती अगदी कडकडीत आपली तयार झालेली आहे. आता ही मिक्सरमधून बारीक करताना पण जास्त वेळ लागणार नाही.
kharik
फ्रीझरमधून काढल्यानंतर जशी उन्हामध्ये सुकवतो ना अगदी त्याच पद्धतीनं मस्त कडकडीत झालेली असते. हाताने जरी तुम्ही ह्याचा तुकडा गेलात ना तरी अगदी सहज याचे तुकडे पडतात. तर मिक्सरमधून आपण आता हे बारीक करायला घेऊया. तर मिक्सरचं भांडं घेताना अगदी सुकं असावं, अजिबात ह्याच्यामध्ये ओलसरपणा ठेवायचा नाही. थोडी थोडी kharik आहे ती ह्याच्यामध्ये टाकून सुरुवातीला पल्स मोडवरती फिरवायचं आणि नंतर एकसारखं फिरवून ह्याची पावडर आहे ती तुम्ही तयार करून घेऊ शकता.
पिशवीमधून
kharik बाहेर काढल्यानंतर पिशवीचं तोंड आहे ते परत एकदा पॅक करून घ्या, कारण ह्याला थोडासा जरी ओलसरपणा आला तरी kharik व्यवस्थित बारीक होत नाही. तर व्यवस्थित आपण हे सुरुवातीला पल्स मोडवरती फिरवलं आणि नंतर एकसारखं फिरवून तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळते ना अगदी त्याच पद्धतीची ही पावडर आहे ती तयार केलेली आहे. अजिबात आपण ही kharik उन्हामध्ये सुकत टाकली नव्हती.
फ्रीजमध्ये एक रात्रभर ठेवली आणि दुसऱ्या दिवशी आपण लगेचच ह्याची पावडर तयार करायला घेतली. ओलसर असलेली kharik जर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलीत ना तर ह्या मिक्सरच्या भांड्याच्या पाती आहेत त्या खराब होतात, व्यवस्थित ते बारीक होत नाही. तर हे पहा, जशी मार्केटमध्ये मिळते अगदी त्याच पद्धतीनं ही पावडर आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून बारीक करायची असेल अजून बारीक करू शकता, किंवा ह्याच्यापेक्षा थोडंसं तुम्हाला जाडसर ठेवायचं असेल तर थोडंसं जाडसर पण तुम्ही हे तुमच्या पद्धतीनं ही पावडर आहे ती करू शकता. तर अशाच पद्धतीनं सगळी kharik आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. मस्त बारीक झालेली आहे. आता बारीक करत असताना मात्र एक लक्षात ठेवायचं, जी kharik आपण फ्रीजमधून काढली होती ती अगदी थंड असतानाच आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. अजिबात त्याला ओलसरपणा नसावा. ओलसर जर kharik झाली तर मिक्सरमधून व्यवस्थित बारीक होत नाही. आता ही kharikpowder तयार करण्यासाठी जो मिक्सर तुम्ही वापरणार आहात तो मात्र थोडा चांगल्या क्वालिटीचा घ्या, कारण हलक्या मिक्सरमधून जर तुम्ही हे फिरवलं तर मात्र त्याच्यावरती लोड येण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीनं ही kharikpowder तुम्ही काही वेळातच घरच्या घरी तयार करू शकता. आता बऱ्याच जणांना साखर खात नाहीत, गूळ चालत नाही, तर अशा लोकांसाठी नॅचरल गोडवा असलेली ही kharikpowder तुम्ही बनवून ठेवा आणि त्याच्यापासून खूप सारे पदार्थ तयार करता येतात. आता थंडीचे दिवस चालू आहेत तर थंडीमध्ये DinkacheLado, ड्रायफ्रूटचे ladu असे बरेचसे पदार्थ तुम्ही याच्यापासून तयार करू शकता. तर ही पावडर बनवणं अतिशय सोपं आहे. तर ही आपण पावडर जी बनवलेली आहे त्याची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.